आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. बंद केलेल्या पोलीस चौकी त्वरित सुरू करा, पोलीस आयुक्तांना निवेदन. पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस चौकीमुळे तातडीने संपर्क साधण्यासाठी फायदेशीर. सोलापूर शहरातील मुख्य पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या पोलीस चौकी बंद ठेवल्याने मोडकळीस आलेल्या आहेत. काही ठिकाणी कचराकुंडी, मोकाट जनावरे वावरत आहेत. वास्तविक पाहता शहराचे वाढते शहरीकरण, व्यापारी, नागरी वसाहती, विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालये, दवाखाने परिसरात जर पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस चौकीमुळे तातडीने संपर्क साधण्यासाठी फायदेशीर असते. आज शहरातील विविध भागात उघडपणे भुरटे चोर, रोड रोमियोंचा वावर, रिकाम टेकड्यांची हुल्लडबाजी, बेधडकपणे वाहने चालवणे अशा विविध गंभीर घटना, गुन्हेगार यांच्यावर पोलीस खात्याची करडी नजर असणे ही नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. अशा पोलीस चौकीमुळे वचक बसेल. या विषयाचा गांभीर्याने विचार व्हावा असे म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्त यांना लेखी निवेदन देत मागणी करण्यात आली. यावेळी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी, परिवहन समितीचे माजी सदस्य, शहर उत्तर विधानसभा समन्वयक प्रमुख विजय पुकाळे आदी उपस्थित होते.
माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी, माझे सहकारी महानगर विष्णू महाराज कारमपुरे, विजय पुकाळे, रेवण बुक्कनवरे यांच्या शिष्टमंडळाच्या वतीनं एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की सोलापूर शहरामध्ये सात आठ पोलीस स्टेशन आहेत. त्या पोलीस स्टेशन अंतर्गत प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत सहा पोलीस चौक्या आहेत, पण ते सगळ्या चौक्या बंद अवस्थेत आहेत बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे त्या चौकीचा वापर विद्रुपीकरण व्हायला लागलं. त्यामुळं तिथं अवास्तव कचरा, पाणी, गटार साठल्यामुळं त्या मोकार जनावरं त्या चौकीमध्ये फिरायला लागलेत. ही साहेबांकडे आम्ही शिवसेनेच्या वतीनं मागणी केली की सगळ्या चौक्या चालू करा. सोलापूर शहरातील नागरिकावरती एक जरब बसवण्यासाठी, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून नागरिकाच्या अडचणी ऐकवण्यासाठी, गुन्हेगारावर जरब बसवण्यासाठी ह्या चौक्या चालू करणं गरजेचं आहे, असं मी पोलीस आयुक्त राजकुमार यांच्याकडे मागणी केली. साहेबांनी आम्हाला विनंती वजा त्यांनी ते मागणी मागणी मान्य केलेली आहे.
Live Maharashtra Police Times महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.